महात्मा फुले के देश में कामगारों पे अन्याय. नहीं चलेगी, नहीं चलेगी. बाबा साहब के देश में कामगारों पे अन्याय. बाबा साहब के देश में कामगारों पे अन्याय. संजय जाधव, होश में आके न्याय दो. अरे, होश में आके न्याय दो. कामगारों पे अन्याय नहीं चलेगा, नहीं चलेगा. बाबा साहब के देश में कामगारों पे अन्याय, महात्मा फुले जी के देश में कामगारों पे अन्याय नहीं चलेगा.
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
सावित्रीबाई फुले के देश में कामगारों पे अन्याय
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
कामगारांना न्याय. संजय जाधव, संजय जाधव, संजय जाधव. कामगार एकजुटीचा, आझाद समाज पार्टीचा. किरण भाऊ कुर्दे, तुम आगे बढ़ो. किरण भाऊ कुर्दे, तुम आगे बढ़ो. कामगारांना न्याय. अरे, आवाज दो, आवाज दो. हमारी मांगे, हमारी मांगे. आम्हाला न्याय, कामगारांना न्याय. कामगार एकजुटीचा. अरे, होश में आओ, होश में आओ. अरे, होश में आओ, होश में आओ. तर आज आपण
करायचं काय?
खाली मुंडका वरचं पाय.
संजय जाधवचं करायचं काय?
खाली मुंडका वरचं पाय.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
संजय जाधव मुर्दाबाद. ये चोर है, चोर है, ये चोर है, चोर है, ये चोर है, चोर है, ये संजय जाधव चोर है. ये चोर है, चोर है. संजय जाधव चोर है. ये चोर है, चोर है. संजय जाधव चोर है. चोर है, चोर है. संजय जाधव चोर है. जाधव इंडस्ट्रीज मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. जाधव इंडस्ट्रीज मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. जाधव इंडस्ट्रीज मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. कामगार आयुक्त मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. कामगार आयुक्त मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. संजय जाधवचं करायचं काय?
खाली मुंडका वरतं पाय.
संजय जाधवचं करायचं काय?
खाली मुंडका वरतं पाय.
संजय जाधवचं करायचं काय?
खाली मुंडका वरतं पाय.
कामगार आयुक्ताचं करायचं काय?
खाली मुंडका वरतं पाय.
कामगार आयुक्ताचं करायचं काय?
खाली मुंडका वरतं पाय.
मुर्दाबाद, मुर्दाबाद. सूचना दिली नाही, काही
माहित होतं, आम्ही सकाळी डबे घेऊन कंपनीजवळ गेलो, त्यावेळेस आम्हाला कंपनी बंद दिसली. तशीच आम्ही धाव घेतली आयुक्त कार्यालयावर. आयुक्त साहेबांजवळ आमचं म्हणणं मांडलं, पण आतापर्यंत आम्हाला कोणताच न्याय भेटलेला नाही आहे. अजूनही त्यांच्याकडून काहीच आम्हाला कोणतीच लेटर भेटलेलं नाही की कोणती कारवाई बुवा आम्ही मालकावर केलेली आहे, असं काहीच आजपर्यंत भेटलेलं नाही. आणि कलेक्टर साहेबाला सुद्धा आम्ही 2-3 वेळा निवेदन दिले, पण अजून तिथून पण आम्हाला.
वर्करची मिसेस बोलत आहे, यशवंत जिकार यांची पत्नी बोलत आहे. 22 डिसेंबरपासून कंपनी बंद झाली आहे न सांगता. आमच्या मुलाबाळाचा प्रश्न आहे. आमचे मुलं बाळं शिक्षणाचे थांबले आहे, कोणी लग्नाचे थांबले आहे. आमच्या घरात बिकट परिस्थिती आहे आणि खूप वातावरण विचलित झालं आहे. संजय जाधवनं न सांगता, पूर्वसूचना न देता कंपनी बंद केली आहे. आम्ही करायचं बाय, आम्ही आंदोलन याच्यानंतर तीव्र आंदोलन होईल. आम्हाला न्याय भेटला नाही. आमची एकच मागणी आहे की आमची कंपनी चालू करायची, आम्हाला न्याय द्यायचा, हीच मागणी आहे.
माझं नाव जयश्री नितीन मांडळे. मी जाधव गेअर्स कंपनीतल्या कामगारांची एक पत्नी बोलत आहे. हा मोर्चा याच्यासाठी आहे की सर, गेल्या 22 डिसेंबरपासून आमची जाधव गेअर्स कंपनी न कामगारांना न सांगता, न काही पूर्वसूचना न देता बंद झालेली आहे. रात्रीच्या वेळेसच बंद झाली आहे. सकाळी सगळे कामगार लोक डबे घेऊन जेव्हा गेले तेव्हाच त्यांना कंपनीला लॉक दिसताच कंपनी बंद, तेव्हाच माहिती कळली कंपनी बंद व्हायची.
आणि आम्हाला न्याय मिळवण्यासाठी आम्ही 22 डिसेंबरपासून इकडे तिकडे सगळ्या मंत्र्यांना, कलेक्टर ऑफिसांना, कामगार आयुक्तांना निवेदनपत्र वगैरे दिलेलं आहे. त्यानंतर आम्हाला काही त्याचा न्याय मिळाला नाही, म्हणून आम्ही 8 तारखेपासून धरणे आंदोलनाला बसलो आहे. आज आमचा असाच मोर्चा आहे की आज आमचे 12 दिवस झाले सर. 12 दिवसापासून आम्हाला कोणत्याच कलेक्टर साहेबांनी न्याय नाही दिला, कामगार आयुक्त साहेबांनी न्याय नाही दिला, तर म्हणून आम्ही आज हा मोर्चा काढलेला आहे. आम्हाला निषेध आहे, आमचा निषेध आहे. हा मोर्चा आमच्या कलेक्टर साहेबाच्या ऑफिसपासून तर राजकमल चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक. मागणी आमची हेच आहे की आमच्या कामगारांना न्याय मिळाला, आमच्या कामगारांची जे नोकरी गेली आहे ते वापस यावी, हाच आम्हाला न्याय मागायचा आहे.